Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Modi साहेबांची सभा सुरू झाली त्यावेळेस त्यांनी या सभेबद्दल म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल तर काही बोललेच नाहीत.
जातीपातीच्या आणि आरोप प्रत्यारोपांच्या मुद्द्याभोवतीच ही निवडणूक तिथल्या तिथं फिरत राहिली.
विकासाचा मुद्दा हा तसं पाहिलं तर पंकजाताई ज्या उमेदवार आहेत भाजपाच्या यांच्याकडं नव्हता असं माझं स्पष्ट मत आहे.
जातीवादी निवडणूक झाल्यासारखं म्हणजे मला तसं वाटलं व म्हणजे वाटतं. आणि हे निवडणूक अशीच जर पुढे जातीवादी सुरूच राहिली तर लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही.
त्या अर्थानं बीड जिल्हावासियांची भ्रमनिराशा झालेली आहे.
पण मुस्लिम समाजाबद्दल जे आहे ते उदाहरण दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला मग असं काँग्रेसचं सरकार पाहिजे का?
आजही सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप असतील किंवा एकमेकांवर खालच्या पातळीवर या ठिकाणी टीका टिप्पणी केलेली जात आहे.
त्याच्यामुळं जो मुस्लिम समाज जो सोबत होता की मला असं वाटतं की मुस्लिम समाज ह्या बोलण्यामुळं जे जवळ होता ते सुद्धा थोडासा लांब गेला असं मला वाटतं.
नुकतंच 13 मे रोजी बीड लोकसभा निवडणुकीचं मतदान हे पार पडलेलं आहे आणि याच बीड लोकसभा मतदारसंघाकडे पूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं होतं आणि सर्वाधिक मतदान हे ह्याच बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेचं झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये नेमकं कुठले मुद्दे गाजले किंवा कशा पद्धतीनं निवडणूक यावेळेसची पार पडली, या ठिकाणी महायुतीकडून pankaja munde असतील, महाविकास आघाडीकडून bajrang sonawane असतील आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे असतील. विशेष म्हणजे ही जी तिरंगी लढत होती यामध्ये नरेंद्र मोदी यांची सभा याच अंबाजोगाई शहरामध्ये झालेली आहे, पुन्हा शरद पवारांची सभा याच शहरामध्ये झालेली आहे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची सभा देखील याच अंबाजोगाई शहरामध्ये पार पडलेली आहे. तर आपल्यासोबत अंबाजोगाई शहरातील पत्रकार मंडळी आहे. विशेष म्हणजे त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, या ठिकाणी गंगाधर आप्पा बुरांडे असतील, यांचं जे राजकारण आहे यांनी जवळून बघितलेलं आहे. आपण त्यांच्याकडून नेमकं ही बीड लोकसभेची निवडणूक कशा पद्धतीनं झाली या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा, ही जी बीड लोकसभेची निवडणूक आहे कशा पद्धतीनं झाली?
बीड लोकसभेची जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं ज्या मुद्द्यांभोवती यायला पाहिजे होती त्या मुद्द्यांभोवती ती आली नाही. सर्वांना अपेक्षा होती की बीड जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात किंवा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या विजनच्या संदर्भात ही निवडणूक होणं अपेक्षित होतं, मात्र ती काही शेवटपर्यंत आली नाही. जातीपातीच्या आणि आरोप प्रत्यारोपांच्या मुद्द्याभोवतीच ही निवडणूक तिथल्या तिथं फिरत राहिली. मग लोकांची या निवडणुकीमध्ये पूर्णतः भ्रमनिराशा झालेली आहे. कारण विकासाचं मॉडेल असेल किंवा विकासाचा जो ब्ल्यू प्रिंट लागतो तो ब्ल्यू प्रिंट काही कोणी आणला नाही. मग आता त्या ठिकाणी खरंच खऱ्या अर्थानं बीड जिल्हावासियांची भ्रमनिराशा झालेली आहे आणि एकूणच ही निवडणूक जातीपातीच्या मुद्द्याभोवती फिरली आणि त्या ठिकाणी जे आहे हे वातावरण पूर्णतः कलुषित झालेलं आहे. कारण येणाऱ्या भविष्यामध्ये जे आहे तर जिल्ह्यातलं वातावरण कशा पद्धतीचं असेल हे आज सांगता येत नाही. आजही सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप असतील किंवा एकमेकांवर खालच्या पातळीवर या ठिकाणी टीका टिप्पणी केलेली जात आहे व या संदर्भात दोन्ही पक्षाकडील जे नेते आहेत किंवा जे दोन्ही पक्षाकडील उमेदवार आहेत किंवा त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी यावर आवर घालण्याची आज गरज आहे. नाहीतर उद्याचा बीड जिल्हा हा नक्कीच विदारक स्वरूपात आणि विदारक परिस्थितीत असेल.
जवळजवळ तुम्ही बऱ्याच वर्षापासून पत्रकारितेत आहेत, तुम्ही आज संपादक आहेत. विशेष म्हणजे आत्तापर्यंतची जी निवडणूक आहे आणि ते निवडणूक आणि कालची लोकसभेची निवडणूक, नेमकं कुठले मुद्दे गाजले असे तुम्हाला वाटतंय त्या निवडणुकीमध्ये?
मुद्दाच नव्हता या निवडणुकीमध्ये, मुळात मुद्दाच नव्हता. विकासाच्या भोवती होणं अपेक्षित होतं, पण विकासाचा मुद्दा कोणी उपस्थित केला नाही. कारण पहिल्या दिवसापासून जे आहे एकतर्फी वाटणारी ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये दुरंगी झाली. कारण एकीकडे bajrang sonawane यांच्याकडे पाहिलं तर कसलीच यंत्रणा नव्हती, नेते पाठीशी नव्हते किंवा मग बाकी जे जे लागतात गोष्टी, साधनच लागतात, ते साधनं कसलेही नव्हते. आणि त्यामुळं असं वाटत होतं की सुरुवातीला pankajatai munde यांचा मोठा प्रभाव जिल्ह्यामध्ये दिसून येतो आहे, कारण जिल्ह्यातील जवळपास 6 आमदार त्यांच्या सोबतीला होते, एक खासदार त्यांच्या सोबतीला होते, एक प्रचंड यंत्रणा आणि शक्ती त्यांच्या पाठीशी होती. त्यामुळं असं वाटत होतं की पहिल्या टप्प्यामध्ये ही निवडणूक pankajatai munde कितीतरी लाख मतांनी जिंकतील आणि हा विजय अश्वमेघ कोणीही रोखू शकणार नाही. परंतु जसे जसे दिवस निघून गेले तसतसे bajrang sonawane यांच्या पाठीशी एक ताकद जनता जनार्दनाची उभी राहत गेली आणि ही निवडणूक दुरंगी होत गेली. त्यासोबतच अशोक हिंगे हे वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनीसुद्धा या निवडणुकीमध्ये रंग भरण्याचं काम केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे अशोक हिंगे यांच्या भोवती आहे, कारण ते जेवढी जास्त मतं घेतील त्याचा फटका मग पंकजाताई यांना बसेल की बजरंग सोनवणेला बसेल हे मतपेटी उघडल्याच्या नंतरच दिसून येणार आहे.
एकंदरीत आपला जो बीड जिल्हा आहे, एक मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे अंतरवली सराटीमध्ये आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर लाठीचार्ज झाला. मात्र या ठिकाणी एक मराठा फॅक्टर म्हणून त्यांनी बऱ्याच ठिकाणी सभा घेतल्या. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांनी जाऊन एक बैठका वगैरे घेतल्या होत्या. नेमकं ह्या जातीच्या राजकारणामध्ये नेमकं कुणाला फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये जे आहे ते पूर्ण फोकस, पूर्ण लक्ष केंद्रित हे बीड जिल्ह्यामध्येच केलेलं होतं. मग त्या ठिकाणी गेवराई असेल, माजलगाव असेल, आष्टी असेल, या 3 ठिकाणी दररोज 2-2 सभा त्यांनी घेऊन या ठिकाणचं वातावरण बदललेलं आहे. सुरुवातीला त्यांचा जो लढा होता त्यांनी स्पष्टपणे सांगत होतं की आपल्याला ज्यांनी विरोध केला आहे त्यांना पाडा. पुन्हा नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांची भाषा बदलली, त्यांनी पुन्हा सांगितलं की आपल्याला भाजपला पाडायचं आहे आणि असं पाडायचं आहे की पुन्हा ते उभा राहिले नाहीत पाहिजे. आणि शेवटचे जे 2 दिवस झाले, ज्या मी तुम्हाला सांगितलं, गेवराई असेल, आष्टी असेल किंवा माजलगाव असेल, या ज्या 3 ठिकाणी ज्या सभा झाल्या त्या ठिकाणी मात्र त्यांनी सपशेलपणे आणि सरळ सरळ सांगून टाकलं की आता या ठिकाणी pankajatai munde यांचा पराभव करा.
मग त्यानंतर पूर्ण मराठा समाज आहे किंवा एक मराठा क्रांती आंदोलन आहे, हे पूर्णतः bajrang sonawane यांच्या बाजूनं झुकल्याचं तरी दिसून आलेलं आहे. मग आता याचा कितपत फायदा त्यांना झाला आहे किंवा पंकजाताईंना झाला आहे हे मतपेटीच्या नंतर उघडल्याच्या नंतरच कळणार आहे.
अच्छा, एकंदरीत आपल्या अंबाजोगाई शहरामध्येच महायुतीच्या उमेदवार pankaja munde यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा याच आपल्या शहरामध्ये झालेली आहे. महाविकास आघाडीच्या bajrang sonawane यांच्यासाठी शरद पवारांची देखील सभा या ठिकाणी झालेली आहे आणि अशोक हिंगे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची सभा याच अंबाजोगाई शहरामध्ये झाली आहे. एकंदरीत या दिग्गज नेत्यांचा नेमका उमेदवाराला फायदा होईल की कितपत तोटा होईल, कसं बघता तुम्ही त्या सभेकडे?
बाळासाहेब हंगे जे आपले बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी बाळासाहेबांनी जे इथं जाहीर सभा घेतली त्या सभेचा नक्की 100% त्यांना त्याचा फायदा झाला. शरद पवार साहेबांनी bajrang sonawane यांच्या संदर्भात जे जाहीर सभा घेतली 100% त्यांना फायदा झाला. पण नरेंद्र मोदी यांची जी जाहीर सभा झाली की प्रत्येकाला उत्सुकता होती की विकासासंदर्भात काही बोलतील किंवा मराठा समाजाबद्दल किंवा ही निवडणूक झाल्यास आम्ही आरक्षणासंदर्भात बोलू, असं एक प्रत्येकाला अपेक्षा होती. पण तिथं ज्यावेळेस मोदी साहेबांची सभा सुरू झाली त्यावेळेस त्यांनी या सभेबद्दल म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल तर काही बोललेच नाहीत, पण मुस्लिम समाजाबद्दल जे आहे की त्यांनी ते उदाहरण दिलं गुजरातचं, आपलं सॉरी कर्नाटकचं उदाहरण दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला मग असं काँग्रेसचं सरकार पाहिजे का? त्याच्यामुळं जो मुस्लिम समाज जो सोबत होता की मला असं वाटतं की मुस्लिम समाज ह्या बोलण्यामुळं जे जवळ होता ते सुद्धा थोडासा लांब गेला असं मला वाटतं. भाजपचा जो आहे तो लांब गेला, त्यामुळं नक्की 100% bajrang sonawane यांना त्याचा फायदा झाला.
अच्छा, एकंदरीत या निवडणुकीमध्ये म्हणजे तुम्ही जे बघता समजा नेमकी कशी वाटली तुम्हाला ही बीड लोकसभेची निवडणूक? याच्या अगोदर देखील बीड लोकसभेची निवडणूक झालेली होती, मागच्या निवडणुका आणि या निवडणुका कशा बघता तुम्ही या निवडणूक?
नाही, या अगोदरची जी निवडणूक झाली ती निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली असं वाटत होतं, पण ही जी निवडणूक झाली ही पूर्ण जातीयतेवर निवडणूक झाली. मग ही निवडणूक त्या जे नेते होते, वरिष्ठ नेते होते, नेते असतील किंवा पुढे कार्यकर्ते असतील किंवा मतदार असतील, हे पूर्ण जातीवादी निवडणूक झाल्यासारखं म्हणजे मला तसं वाटलं म्हणजे वाटतं. आणि ही निवडणूक अशीच जर पुढे जातीवादी सुरूच राहिली तर लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. ही यावर्षीची जी निवडणूक होती ही लोकशाही धोक्यात आणणारी निवडणूक होती असं माझं मत आहे.
एकंदरीत आणखीन आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत, मला सांगा या लोकसभेची निवडणुकीकडे कसे पाहतात, कोणते मुद्दे?
मुळामध्ये आपण पाहता की हे काही दुसऱ्या असं सांगण्याची गरज नाही की ही निवडणूक ही बीड जिल्ह्याची त्यातल्या त्यात ही फक्त विकासाच्या ऐवजी जातीपातीच्या राजकारणावर त्याच्या भोवती फिरल्या गेली. आणि विकासाचा मुद्दा हा तसं पाहिलं तर पंकजाताई ज्या उमेदवार आहेत भाजपाच्या यांच्याकडं नव्हता असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्यांनी मागील 5 वर्षापूर्वी जी काही विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर त्या ज्या अज्ञातवासात गेल्या त्याच्यानंतर त्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठेही कुठल्या कार्यकर्त्याच्या किंवा सामान्य नागरिकांच्या तळागाळापर्यंत त्यांनी जाऊन त्यांच्या सुखदुःखात म्हणा हे कधीही त्यांनी जाण्याचा प्रयत्न केलेला नाही. माध्यम प्रतिनिधीशी सुद्धा त्यांची कुठली नाळ ही जोडल्या गेलेली नाही. जे काही त्यांनी विकासाचा मुद्दा मांडला तो फक्त नगर बीड रेल्वेचा, त्याच्यासाठी निश्चितच त्यांनी निधी आणला, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु आंबेजोगाई शहराचा जर विचार करता गेल्या अनेक वर्षापासून घाटनांदूर, केज, श्रीगोंदा हे जो रेल्वे मार्ग आहे याच्यासाठी त्यांनी असेल किंवा त्यांच्या भगिनी ज्या की यापूर्वी खासदार होत्या प्रीतमताई मुंडे यांनी कधीही चकार शब्दही शासन दरबारी मांडलेला नाही आणि निश्चितच त्याचा फटका, त्या मुद्द्याचा सुद्धा फटका आंबेजोगाईतून त्यांना बसणार ह्याच्यात काही दुमत नाही. मी बोलत असताना हे सांगतो की जसं की त्यांनी सामान्य कार्यकर्त्याशी नाळ त्यांची जुळलेली नाही गेली नाही, तसंच माध्यम प्रतिनिधीशी सुद्धा त्यांची नाळ जुळली गेली नव्हती. वास्तविक पाहता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, विलासरावजी देशमुख साहेब असतील, हे सामान्य कार्यकर्त्यापर्यंत त्यांची नाळ जोडत असत, माध्यम प्रतिनिधी त्यांचं नाळ जोडत असत. यांना फक्त माध्यम प्रतिनिधी फक्त त्यांचे स्तुती सुमने वाहणारे जे काही माध्यम प्रतिनिधी असत त्यांच्याशी त्यांची नाळ जोडल्या असायची. जे काही कार्यकर्ते थोडेफार बोटावर मोजणे आहेत त्यांच्याच घरापर्यंत त्यांच्या सुखदुःखात येण्याचं त्यांनी काम केलं. सामान्य नागरिकांच्या किंवा इतर माध्यम प्रतिनिधी जे आहेत त्यांच्या कधी सुखदुःखात त्या गेलेल्या नाहीत. आणि तसं जर पाहिलं तर त्यांना स्वर्गीय मुंडे साहेबाच्या मुळं हा पूर्ण जिल्ह्यातला माध्यम प्रतिनिधी हे त्यांच्याकडे एक सकारात्मक दृष्टीने पाहतो, परंतु त्यांनी एखादं वास्तव जरी मांडणी त्यांच्याबद्दल केली तर त्याच्याकडे त्यांनी कधीही दखल घेतलेली नाही, त्यांची गांभीर्यानं कधीच दखल घेतली नाही. आणि त्याच्यामुळं ह्या ताईंनी जो काही ह्या मी माझं असं म्हणणं आहे की ताईंचं जे काही इतर माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी इमानीद्वारे सांगावं की किती माध्यम प्रतिनिधीची त्यांच्या वैयक्तिक ओळखी आहेत. एक मोजके काही संपादक असतील, मोजके बोटावर येणारे माध्यम प्रतिनिधी आहेत, मग याचासुद्धा माध्यम प्रतिनिधीला जर त्यांची नाळ जे त्यांनी तोडली तर त्या निश्चितच फटका या निवडणुकीच्या माध्यमातून बसणार आहे.
एकंदरीत तुमचा अनुभव पाहता कुठले मुद्दे ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये गाजले असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मुळामध्ये मुद्दा हा नव्हताच. जसं की आत्ता परमेश्वरने सांगितलं की मुद्दा हा नव्हताच, मुद्दा हा फक्त जातीचा होता. आणि तसा विचार केला तर ह्या बीड जिल्ह्यामध्ये असेल, केज मतदारसंघामध्ये असेल, मराठा, त्याच्यानंतर मुस्लिम समाज आणि इतर काही मागासवर्गीय समाज हा निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार bajrang sonawane यांच्याकडे निश्चितच झुकतं माप त्यांचं राहिलेलं आहे. आणि त्यांनी जे अपेक्षा केलेली की वंजारा समाजाचं पूर्णपणे मतदान आणि OBC समाजाचं पूर्णपणे मतदान हे पंकजाताईला मिळेल, परंतु असं मला तरी वाटत नाही. वंजारा समाजाचं निश्चित मिळेल पंकजाताईला, परंतु जे काही OBCचा मायक्रो OBC समाज आहे हा सुद्धा त्यांच्यापासून हा कुठंतरी नाराज झालेला आहे गेल्या 5 वर्षामध्ये, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तो कितपत त्यांना त्यांच्या म्हणजे विजयात तो कारणीभूत ठरेल हे येणारा काळच ठरवणार आहे. कारण त्यांनी ब्राह्मण समाज असेल, इतर मागासवर्गीयामध्ये जो काही मायक्रो OBC समाज असेल, जे की धनगर असेल, वारिक असेल, परीट असेल, गुरव असेल, हे जे छोटे छोटे ह्यांच्याकडे कधीही दखल त्यांची घेतली नाही. आणि या जितर मायक्रो समाज आणि ब्राह्मण समाजाला एक घर की मुर्गी दाल बराबर या पद्धतीनं त्यांनी ट्रीट केलेलं आहे, त्यांची दखलच घेतलेली नाही. त्याच्यामुळं हा समाज कितपत त्यांच्या पाठीशी जाईल हे आता येणारा काळ ठरवेल. आणि जर समजा पंकजाताईचा विजय झालाच तर समजायचं की मायक्रो OBCनं पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. आणि जर समजा bajrang sonawane यांचा विजय झाला तर समजायचं की मायक्रो OBCचे खारीचा वाटाचा का होईना हा bajrang sonawane यांच्या बाजूनं राहिला आणि त्याच्यामुळेच त्यांचा विजय झाला.
एकंदरीत मोदींची या ठिकाणी सभा झाली, त्यांच्या प्रचारात या ठिकाणी सभा झालेली होती. नेमकी ती सभा घेणं योग्य होतं की नव्हतं, असं म्हणजे कसं पाहता तुम्ही त्याच्यात?
मुळामध्ये एक पंतप्रधानासारखा माणूस अंबाजोगाई शहरामध्ये येतो आणि याचं निश्चितच अंबाजोगाईकरांना हे कौतुक असायलाच पाहिजे. आणि तसं जर पाहिलं तर ही सभा ही फायदा होण्याच्या ऐवजी तोट्याची झाली असं माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी जे काही काँग्रेसच्या खांद्यावर बंदूक ठेवून एक मुस्लिमाच्याबद्दल जी गरळ ओकली त्याचा फटका निश्चितच पंकजाताईला बसलेला आहे की किमान 15-20% तरी स्वर्गीय मुंडे साहेबाकडे बघून मुस्लिम समाजाचं मतदान हे पंकजाताईला झालं असतं. परंतु मला असं वाटत नाही की परळी शहर वगळता इतर जिल्ह्यामधले कुठलाही मुस्लिम समाज 90% हा बजरंग सोनवणेच्या बाजूने झुकला गेला आणि त्याचा फटका निश्चित पंकजाताईला बसलेला आहे.
एकंदरीत आपल्यासोबत आणखीन काही जाणकार पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत की या बीड लोकसभेचं निवडणूक नेमकं कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक गाजलेली आहे.
बीड लोकसभा हे कायमस्वरूपी राजकीय पटलावरती चर्चेत राहिलेला जिल्हा आहे. या जिल्ह्याला नेहमी सेन्सिटिव्ह आणि हाय व्होल्टेजचा जिल्हा म्हणून समजलं जाते.
पहिले पाहताय म्हणजे दोन टर्म जे झाल्यामधल्या त्यावेळी लोकसभेची निवडणूक अगदी वन वे झाली होती. कोण निवडून येईल वगैरे असा काही मुद्दा उपस्थित केला जात नव्हता. जनतेला किंवा मतदारांना 100% अमुक उमेदवार निवडून येईल अशी खात्री होती. यावर्षी जी लोकसभा निवडणूक झाली हे महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये बीड लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा झालेली आहे. आणि ही लोकसभा मतदारांना किंवा नागरिकांना असं वाटत होतं की कुठल्याही पक्षाकडून जेव्हा प्रचार होतो किंवा उमेदवाराकडून प्रचार होतो तेव्हा प्रचारात असलेले मुद्दे जे असतात ते मतदारांना नेहमी आकर्षित करतात, ज्याला की अजेंडा असं म्हणतो आपण त्या पक्षाचा. आणि त्या प्रचार किंवा अजेंडामध्ये किंवा प्रचारादरम्यान आपण भाषणांमध्ये जे दिलेले मुद्दे असतात त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मतदार ठरवतात की आपल्याला कुठल्या उमेदवाराला मतदार करायचं. पण यावेळी काही असं प्रचारात मुद्दे दिसून आले नाहीत की जसं की कुठले आश्वासनं दिली जातात, केलेली कामं सांगितली जातात, पण तसं यावेळेस काही कुठलं मुद्दा दिसला नाही. फक्त सभा झाल्या, सभेमध्ये कुठला का असा चर्चेत येणारा मुद्दा झाला नाही आणि मतदारांमध्ये कुठला अमक्या बाबतीत भरपूर चर्चा व्हावी असं कुठं नेत्याकडूनही बोललं गेलं नाही.
आता या ठिकाणी तिन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी दिग्गज तिन्ही नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या. मग त्या सभेचा त्या उमेदवारांना निश्चित फायदा व्हायला पाहिजे. फायदा होण्यासाठीच ह्या नेत्यांच्या सभा घेतल्या जातात. मात्र या ठिकाणी तसं झालेलं नाही. आत्ताच या ठिकाणी काही पत्रकारांनी सांगितलं होतं. तुम्ही कसं पाहता त्या सभेकडे?
हे बघा, उमेदवार जेव्हा निवडणुकीसाठी उभे राहतात, आता हे लोकसभेची निवडणूक आहे, म्हणजे यापेक्षा मोठी निवडणूक देशातली कोणतीच नाही आहे. त्यामुळं ज्या मतदारसंघामध्ये आता आपला बीड जिल्हा आहे, आता बीड जिल्ह्याच्या साठी निवडणूक होते, म्हणजे बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना आपल्या जिल्ह्यासाठी काय काय असलं पाहिजे किंवा काय काय देणार आहे सरकार येणारं, हे अपेक्षित असतं. आणि म्हणून आता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली, त्याचप्रमाणे खासदार शरद पवार साहेबांची सभा झाली, प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा झाली. तिन्ही सभेला भरपूर गर्दी होती, भरपूर लोक आले सभेसाठी. आता या सभेमध्ये सगळ्यांना उत्सुकता होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी बीड जिल्ह्याचा कुठल्या पद्धतीने विकास करणार आहेत किंवा त्या विकासाच्या अनुषंगाने काय काय योजना सांगू शकतील. सगळ्यांनाच उत्सुकता होती.
पण त्या सभेमध्ये विकासाच्या मुद्द्याच्या बाबतीत जे बीड जिल्हा खरं म्हणजे आता महाराष्ट्राच्या पटलावर आपण पाहतो ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून समजला जातो, बेरोजगारांचा जिल्हा आहे म्हणून समजला जातो. या ठिकाणी शिक्षणाचा अभाव इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये कमी आहे, त्यामुळं आपल्याला अपेक्षा आहे. आणि अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये मी या ठिकाणी ॲड करू इच्छितो की आपल्या अंबाजोगाईसाठी जर बोलायचं म्हटलं का अंबाजोगाईचा जिल्हा निर्मितीचा जो प्रश्न होता किंवा आहे, गेल्या 50 वर्षापासून प्रश्न राहा. आपल्या अंबाजोगाईला रेल्वे नाही आहे, 10-15 किलोमीटर घाटनांदरून रेल्वे जाते. मग अंबाजोगाईसाठी जिल्हा निर्मिती आपण करू किंवा होईल, बुट्टेनाचा तलाव पाण्याचा विषय आहे तो पण आपण उभा करूया, किंवा रेल्वेचा प्रश्न निकाली काढू. रेल्वेचा प्रश्न सध्या सगळीकडे तो गरजेचा बनला आहे आता. नागरिकांना किंवा जर या आजूबाजूच्या किंवा अंबाजोगाई तालुका आणि परिसरातल्या लोकांना हाताला काम मिळायचं तर म्हटलं तर जिल्हा निर्मिती आणि रेल्वे प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा विषय हा. पण तसं काही झालं नाही. पंतप्रधानांनी पहिले आश्वासित तर करत होते की आम्ही बुट्टेनाथा तलाव करू, रेल्वे आणू, जिल्हा निर्मिती करू. यावर्षी तर जिल्हाही कुठला विषय झाला नाही, रेल्वेचाही झाला नाही, तलावाचाही कुणी म्हटलं नाही. म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर पंतप्रधान मोदी साहेब पण बोलले नाहीत. त्याच्यानंतर खासदार शरद पवार साहेबांची सभा झाली, त्याही बाबतीत विकासाच्या मुद्द्यावर काही झालं नाही. म्हणजे एकूण ज्या तिन्ही सभा झाल्या त्या सभा केवळ आणि केवळ इतर गोष्टीवरती चर्चा झाली, विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली नाही, जे की व्हायला पाहिजे होती.
एकंदरीत या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जातीचा फॅक्टर चालला असं सगळीकडे चर्चा आहे, तुम्ही कसं बघता त्या फॅक्टरकडे?
आता हा जातीचा जो फॅक्टर आहे यावर्षी कधी नव्हे ते बीड लोकसभा निवडणुकीदरम्यान हा फॅक्टर चांगला चालला. इन the sense जातीच्या आधारावरती लोकांनी मतदान केलं असं सगळीकडे चर्चा आहे. आता मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाचा जो मुद्दा गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये लावून धरलेला आहे, त्याची जी धग आहे त्या आरक्षणाच्या आंदोलनाची, मला वाटतं जालन्यापेक्षा बीडला जास्त लागली. ही धग जालन्यापेक्षा बीडला जास्त लागलेली आहे. आणि जरांगे पाटलांनी जे मराठा समाज बांधवाला आवाहन केलं एकत्रित येण्याचं, की मराठा समाज बांधव यापूर्वी कुठल्याही निवडणुकीला एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित आलेला आम्ही पाहिलं नाही. जे संघटन होतं ते या लोकसभेला मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांचं संघटन झालं असं पाहायला मिळालं. बरं, आता हे एकट्या मराठा समाज बांधवाचं संघटन झालं असं म्हणता येईल का? तर माझं असं मत आहे की दुसऱ्या बाजूला पंकजाताई मुंडे ह्यासुद्धा उमेदवार आहेत, मग त्यांनाच निवडून आणण्यासाठी सभागृहामध्ये पाठवण्यासाठी वंजारा समाज बांधवांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीने आपली वज्रमूठ बांधली.
आणि जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल यासाठी प्रयत्न केला. या ठिकाणी एक आवर्जून गोष्ट मी सांगतो, आपला बीड जिल्हा महाराष्ट्रात टॉपला आहे, नंबर 1ला आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. जवळपास 71% मतदान एवढं बीड जिल्ह्यात झालं आहे, यापूर्वी कधी झालेलं नाही. आता मतदान जास्त झालं आहे याचा अर्थ दुसरा जास्त जेव्हा मतदान होतं याचा अर्थ दुसरा पण होतो, पण पारडं जड वगैरे हा जो विषय आहे, असं मला वाटतं आहे की वंजारा समाज बांधवांनीसुद्धा त्यांचे जे मतदार आहेत महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर किंबहुना विदेशात असलेले जे मतदार आहेत त्यांनासुद्धा बीड जिल्ह्यात मतदानासाठी घेऊन येण्याचं काम त्यांनी केलं. मराठा समाज बांधवांनीसुद्धा आपले मतदार सगळे एकत्रित आणण्याचं काम त्यांनी केलं, मतदान करून घेतलं. आणि आपण पाहतो की 5:30च्या नंतरपर्यंत जो आकडेवारी होती मतदानाची, ते अचानकच एक तासा दीड तासामध्ये ते खूप सारी वाढली. म्हणजे याचा अर्थ आहे की मतदान बाहेरून जे काही होतं, बाहेरगावी जे असलेले मतदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आले, मतदान केलं त्यांनी. आता हे वाढलेलं जे मतदान आहे, आता ते कोणाला ते कौल देईल, ज्यांनी जास्तीत जास्त मतदार आणले, पण त्यांनी आणले मतदान करून घेतले, कोणाला मतदान दिलं हेही प्रश्न आहे, बरोबर आहे का? त्याच्यामुळं दोघांमध्ये रेस झाली. आणि जो मायक्रो घटक आहे, मायक्रो घटक ते दोन्हीकडे आहे, असं नाही म्हणता येत की एक यांना त्यांनी दिले त्यांनाही त्यांनी दिले. सोयीनुसार त्यांनी ज्याला वाटलं ठीक त्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. आज घडीला तरी नेमकं कोणता उमेदवार निवडून येईल हे आज घडीला सांगता येत नाही, पण निश्चितपणे 4 जूनला 40-50 हजाराच्या फरकाने उमेदवार विजयी होईल असं चर्चा आपल्याला ऐकायला मिळते.
कोण होईल म्हणजे असं काय सांगता नाही, कुठलाही होईल, परंतु 40
नाही असं, हां, पूर्वी जसं म्हटलं जायचं की अमका उमेदवार 100% निवडून येईल, असं लोक आता पण सांगत नाही. आम्ही विचारलं काही जणांना कोण निवडून येईल, काय सांगता येत नाही असं, म्हणजे कन्फ्युजन आहे. बघू आता 4 तारखेला नेमकं काय होतं काय नाही. सगळ्यालाच उत्सुकता आहे 4 तारखेची. आपला बीड जिल्हाच नाही तर देश बघतो 4 तारखेला की बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे.
निश्चितच आणखीन आपल्यासोबत आहेत. मला सांगा नेमकं हे एक संपादक म्हणून एक जातीच्या गणिताचा फायदा नेमका कुठल्या उमेदवारावर होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता <clears throat> माझे सहकारी मठपते सरांनी सांगितलं की मराठा समाजानं जेवढं ॲग्रेसिव्हपणे मतदान केलं तेवढ्याच ॲग्रेसिव्हपणे मतदान हे वंजारी समाजानं सुद्धा केलेलं आहे. पुन्हा OBC समाजानं सुद्धा तेवढ्याच ॲग्रेसिव्हपणे मतदान केलेलं आहे. आणि मुस्लिम समाजानं तर अक्षरशः रांगा लावून, म्हणजे सकाळी 7 वाजता बूथ उघडल्याच्या नंतर, म्हणजे जेव्हापर्यंत म्हणजे मतदान 6लाची वेळ होती, परंतु 7, 7:30 वाजेपर्यंत मतदारांनी मुस्लिम बहुल भागामध्ये त्यांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं असं म्हणता येत नाही की म्हणजे ज्या समाजाच्या कम्युनिटीने जास्त मतदान केलं म्हणून कोणची जागा निवडून येणार, तसं बिलकुल नाही. सगळ्याच समाजाने तेवढ्याच उत्स्फूर्ततेनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
त्याच्यामुळं असं काही इंडिव्हिज्युअल असं पंकजाताई वंच्या बाबतीमध्ये वंजाऱ्यांनी केलं, बजरंग बाप्पाच्या बाबतीत मराठ्यांनी केलं असं की नाही, तर सगळ्याच समाजाने तेवढ्याच उत्स्फूर्ततेनं मतदान केलेलं आहे.
तर हे होते सगळे अंबाजोगाई शहरातील ज्येष्ठ पत्रकार मंडळी आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतले. त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की ही जी निवडणूक आहे बीड लोकसभेची निवडणूक ही कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर झाली नसून ही निवडणूक ही जी आहे ती जातीपातीवरती निवडणूक झाल्याचं चित्र यांनी सगळ्यांनी बघितले. त्यामुळे येणाऱ्या निकाला दिवशीच नेमकं कोण निवडून येणार आहे हे सांगता येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Mumbai तकसाठी रोहिदास हातागडे, अंबाजोगाई, बीड.